नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? असायलाच पाहिजे. मी तुमचं स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मी आज आलो आहे आपल्या केळीच्या प्लॉटवर. 1.5 एकराचा प्लॉट आहे हा. यामध्ये केळीची येण चालू झालेली आहे. प्लॉट आपला एक नंबर आलेला आहे मित्रांनो. जर शेतीला बिझनेस म्हणून जर बघितलं तर मित्रांनो, यातून सुद्धा उत्पन्न मिळतं आहे. आपण जशी पैशाची योग्य इन्व्हेस्टमेंट करतो किंवा शेअर मार्केटिंग असो किंवा म्युच्युअल फंड असो, तशी इन्व्हेस्टमेंट करतो, तशी शेतीमध्ये योग्य नियोजन जर केलं झाडाचं किंवा पिकाचं, तर त्यातून सुद्धा आपण उत्पन्न भरपूर प्रमाणात मिळू शकते आपल्याला. असं चालू झालेलं आहे आता. केळीचं ग्रोथ ही एकदम व्यवस्थित झालेली आहे. योग्य नियोजन केल्यावर मित्रांनो यश येतं किंवा त्याच्यातून उत्पन्न भेटतं. कुठलीही गोष्ट असू तर त्याच्यात कष्ट तर करावंच लागतं, कष्टाशिवाय पर्याय नाही. खाजगी नोकरीमध्ये मित्रांनो दुसऱ्यासाठी काम करून आपण पैसे कमवतो, तसं शेतात स्वतः कष्ट करून जेवढं कष्ट करतात तेवढं त्यातून उत्पन्न मिळू शकतं. काही घड असे बाहेर बी आलेले आहेत. पावसाला सुरुवात झालेली आहे. केळीला जास्त प्रमाणात पाण्याचा वापर होतो किंवा पाणी लागतंय केळीला जास्त. जानेवारीमधला आपला प्लॉट आहे. 9 महिन्यात केळीची येण चालू झालेली आहे मित्रांनो. 9 महिन्याचा प्लॉट आहे हा. एकदम व्यवस्थित प्रत्येक झाडाची ग्रोथ झालेली आहे. लहान मोठी झाडं म्हणजे शक्यतो नाहीतच, कमी प्रमाणात आहे. म्हणजे सरसंगट सगळी झाडं आहेत. ज्या झाडाला पाण्याचं प्रमाण किंवा पाणी कमी पडलं ते झाडाची ग्रोथ जरा जास्त झालेली नाही. ही अशी झाडं आहेत मित्रांनो, पाणी कमी मिळालेली, जरा थोडीशी ग्रोथ कमी आहे त्यांची, उंची कमी आहे त्यांची. पण 99% झाडं आपली सगळी एक समान आहे, ती एकसारखी आहेत. तर व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो कमेंटमध्ये नक्की सांगा. शेतीला सुद्धा व्यवसाय म्हणूनच करावा लागतो किंवा करा, त्यातून उत्पन्न भरपूर मिळतं. धन्यवाद.